महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकातील तरतुदीवर विविध पत्रकार संघटनांनी घेतलेल्या आक्षेपाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. महाराष्ट्रातील विविध बारा संघटनांनी एकत्रित येत पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंच स्थापन केला. या मंचाची सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत प्रदीर्घ चर्चा झाली. पत्रकार अभिव्यक्ती मंचाच्या वतीने एस एम देशमुख, संदीप चव्हाण, दिलीप सपाते, यदू जोशी, विशाल सिंग, पंकज दळवी, इंद्रकुमार जैन, प्रदीप मैत्रा, दीपक भातुसे, श्रीकिशन काळे यांनी या मसुद्यातील विविध मुद्द्यावरील पत्रकार संघटनांचे असणारे आक्षेप मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले. हा कायदा म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला असल्याचे प्रथमदर्शनी मत समाजाच्या सर्व स्तरावर बनले. आपल्याकडेही पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे लक्ष वेधले. या विधेयकाची ही प्रतिमा निर्माण झाली असेल तर ती दूर करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न शासकीय पातळीवरून केले जातील असे सांगतानाच कुणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घातला जाणार नाही आणि पत्रकारांच्या निर्भीड पत्रकारितेला या विधेयकाचा कोणताही फटका बसणार नाही असा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला. मुळात शहरी नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी हा कायदा बनवला जात आहे. हा कायदा कुणा व्यक्तीच्या विरोधात नसून तो नक्षली प्रवृत्तींना बळ देणाऱ्या संघटनांच्या विरोधात राबविला जाणार आहे. त्यामुळे बंदी घातलेल्या संघटनांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या संदर्भातच हा कायदा लागू होणार आहे असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले.